नमस्कार, मी Pravin Ahire महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. लाडक्या बहिणींसाठी तात्काळ शासनाने आदेश दिलेले आहेत. पाहू शकता बघा, तात्काळ आदेश देण्यात आलेले आहेत. काय काय आदेश आहेत पाहू शकता बघा. आजपासून सलग 3 दिवस पैसे जमा होणार. बघा, आजपासून सलग तुमच्या अकाउंटला 3 दिवस जे पैसे आहेत ते जमा होणार आहे. म्हणजेच आज, उद्या आणि परवा तुमच्या अकाउंटला जे पैसे आहेत ते त्या ठिकाणी जमा होणार आहेत. त्यासोबतच आपण जर पाहिलं तर बघा, रकमेत जी आहे ती मोठी वाढ या ठिकाणी होऊ शकते आणि भाऊबीज पण ह्या ठिकाणी आत्ताच तुम्हाला मिळणार आहे. त्या संदर्भाची देखील माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. सर्वात अगोदर जी महत्त्वाची माहिती, आजपासून तुम्हाला सलग 3 दिवस पैसे मिळणार आहे. तुम्ही भरपूर दिवसांपासून ज्या महिलांचे अर्ज मंजूर आहेत त्या महिलांना 3000 रुपये मिळून देखील त्या महिला 1500 रुपयांची त्या ठिकाणी वाट पाहत होत्या. त्या महिलांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. त्यासोबतच ज्या महिलांना एकही रुपया मिळालेला नाही त्या महिलांसाठी देखील मोठी खुशखबर, मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तात्काळ आदेश देण्यात आले आहेत. काय आदेश आहेत संपूर्ण माहिती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सर्व माता भगिनींनी पटकन व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत, माता भगिनींपर्यंत पण शेअर करा. सर्वांना ही माहिती या ठिकाणी कळाली पाहिजे. आजपासून सलग 3 दिवस जे पैसे त्या ठिकाणी जमा होणार आहेत. आता बघा, पैसे कशा जमा होणार आहेत, काय माहिती ती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. थोडाही वेळ वाया न घालवता संपूर्ण माहिती आपण पाहूया पुराव्याच्या सहित. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, टेक्निकल हेल्प यामध्ये बघा 14 मिनिटांपूर्वी त्यांनी सांगितलेले आज 4 वाजता 1500 रुपये आलेत. धन्यवाद शिंदे साहेब. पाहू शकता बघा, आज 1500 रुपये जमा झालेले आहेत. त्यामुळे आजपासून सलग 3 दिवस तुमच्या अकाउंटला जे पैसे ते त्या ठिकाणी जमा होणार आहेत. आता बघा, तुम्हाला पैसे आलेले आहेत का ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. जर आले असतील तर आलेले आहेत लिहून पाठवा, आले आहेत किंवा आले लिहून पाठवा आणि ज्यांना आले नाही त्यांनी नाही लिहून पाठवायचं आहे. सर्व माता भगिनींनी कमेंट बॉक्समध्ये सांगा, ज्यांना ज्यांना पैसे आले त्यांनी आले लिहून पाठवा, ज्यांना आले नाही त्यांनी नाही लिहून पाठवायचे आहे. कारण सर्वात मोठी अपडेट या ठिकाणी आहे. त्यासोबतच ही बातमी खरी आहे का ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता बघा, तुम्हाला ह्या ठिकाणी जे पैसे आलेले असतात त्यावेळेस तुम्ही सांगतात आता यांना 1500 रुपये आलेले आहेत. जर तुम्हाला देखील आले असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आले लिहून पाठवा, आले नसतील तर नाही लिहून पाठवा. सर्व माता भगिनींनी कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. सर्व माता भगिनींना ही जी काही माहिती ती कळणार आहे. त्यासाठी सर्वांनी या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये आले असतील तर आले लिहून पाठवा, आले नसतील तर नाही लिहून पाठवायचं आहे. आता बघा, संपूर्ण माहिती काय, आजपासून सलग 3 दिवस पैसे कसे येणार आहेत त्याबाबतची माहिती आपण पाहूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो. तुम्हाला मी पुरावे देखील दाखवलेला आहे, त्यामुळे सर्व माता भगिनींनी कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. संपूर्ण माहिती आपण खरी आणि पुराव्याच्या सहितच पाहत असतो. बघा पुढे, लाडकी बहीण योजना तिसऱ्या हप्त्याची तारीख ठरली. बघा, तारीख ठरलेली आहे. या दिवसांपासून 45 म्हणजे 4500 रुपये थेट तुमच्या खात्यात येणार आहेत. संपूर्ण माहिती बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत तिसऱ्या हप्त्याचा लाभ आजपासून लाडक्या बहिणींना दिला जाणार आहे. बघा, आजपासून लाडक्या बहिणींना तिसऱ्या हप्त्याचा जो लाभ आहे तो दिला जाणार आहे. आजपासून 3 दिवस महिलांच्या खात्यात हे जे काही तिसऱ्या हप्त्याचे पैसे ते जमा होणार आहेत. बघा, आजपासून तिसऱ्या हप्त्याचे जे पैसे ते तुमच्या अकाउंटला जमा होणार आहेत. त्यामुळे जर पैसे आले असतील तर सर्व महिलांनी कमेंट बॉक्समध्ये आले लिहून पाठवा, आले नसतील तर नाही लिहून पाठवायचं आहे. सर्व माता भगिनींना विनंती करतो, सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा, सर्व माता भगिनींना ही माहिती कळणार आहे. त्यामुळे महिलांची प्रतीक्षा आता संपली आहे. आता ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत तसेच ज्या महिलांच्या खात्यात सप्टेंबरचा निधी जमा व्हायचा बाकी आहे त्या महिलांनी आजपासून 3 दिवस आपले खाते आणि मोबाईलवरील मेसेज तपासायला सुरुवात करा. बघा, जर तुम्हाला अजूनही त्या ठिकाणी कळालं नसेल तुमचे पैसे आलेले आहेत का, तर बघा तुमचा जो काही मोबाईलवर मेसेज येत असतो तो मेसेज तुम्हाला त्या ठिकाणी तपासायचा आहे. कदाचित तुम्हाला मेसेज आलेला असेल परंतु तुम्ही पाहिला नसेल, त्यामुळे सर्व महिलांनी हा जो काही मेसेज आहे तो तुमच्या मोबाईलवरचा तपासायचा आहे किंवा तपासायला सुरुवात करा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या खात्यात पैसे जमा झाल्याची जी खात्री आहे ती पटणार आहे. त्यामुळे आजपासून सलग 3 दिवस जे पैसे तुमच्या अकाउंटला पाठवले जाणार आहेत, त्यामुळे तुम्हाला तुमच्या मोबाईलवर जो काही मेसेज येतो तो आलेला आहे का ते तुम्हाला चेक करायचं आहे, तारीख देखील चेक करायची आहे. बघा, लाडकी बहीण योजनेचा तिसरा टप्पा 17 ते 19 सप्टेंबर दरम्यान महिलांच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती सुरुवातीला समोर आली होती. मात्र या 3 दिवसात महिलांच्या खात्यात पैसेच जमा झाले नव्हते. बघा, 17 ते 19 दरम्यान कुठल्याही पद्धतीचे पैसे जे आहेत ते महिलांच्या अकाउंटला जमा झाले नव्हते. त्यानंतर आता आजपासून 3 दिवस महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार असल्याची माहिती आहे. आजपासून 3 दिवस जे आहेत ते सलग 3 दिवस पैसे तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे. त्यामुळे ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत त्यांनी आता खाते तपासायला सुरुवात करा. तर बघा, तुमचे अर्ज मंजूर असतील तर तुम्हाला लवकरात लवकर त्या ठिकाणी तुमचं खातं किंवा तुमचा मोबाईलमध्ये जो SMS आलेला असेल तो मोबाईलमधला SMS तुम्हाला त्या ठिकाणी चेक करायचा आहे. SMS तुम्ही चेक करत राहा, तुमच्या अकाउंटला पैसे जे आहेत ते आजपासून सलग 3 दिवस जमा होणार आहे. पण सध्या अनेक लाडक्या बहिणींमध्ये संभ्रम आहे की नेमकी किती पैसे त्यांच्या खात्यात येणार आहेत. बघा, किती पैसे येतील हा महिन्यांमध्ये संभ्रम आहे. काहींना वाटतंय फक्त 1500 रुपये, तर काहींना वाटतंय 4500 रुपये जमा होतील. त्यामुळे नेमक्या कोणत्या महिलांच्या खात्यात किती पैसे जमा होणार आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, किती पैसे जे आहेत तो कोणत्या महिलांच्या खात्यात जमा होतील. आता ज्या महिलांनी 31 जुलै आधी अर्ज भरले होते आणि त्यांचे अर्ज देखील मंजूर झाले होते. बघा, 31 जुलै आधी ज्यांनी अर्ज भरले होते त्यांचे अर्ज मंजूर देखील झाले होते, त्या महिलांच्या खात्यात ऑगस्ट महिन्यात रक्षाबंधनाच्या दिवशी ओवाळणी म्हणून 3000 रुपये जमा झालेले होते. बघा, ज्या ज्या महिलांना 3000 रुपये मिळालेले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये 3000 रुपये लिहून पाठवा. तुम्हाला आता 1500चा जो काय हप्ता आहे तो जमा होणार आहे सलग 3 दिवस, त्यासाठी सर्वांनी 3000 रुपये कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे. या योजनेत दरमहा 1500 रुपये दिले जातात, पण या महिलांना जुलै आणि ऑगस्ट अशा 2 महिन्यांचे एकत्रित 3000 रुपये देण्यात आले होते. बघा, 3000 रुपये तुम्हाला मिळाले होते, त्यामुळे तुम्हाला 3000 रुपये मिळाले होते, तर कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी 3000 रुपये लिहून पाठवा. आता ऑगस्टपर्यंतचा निधी या महिलांना मिळाला होता, ऑगस्टपर्यंतचा हा निधी होता. आता उरला फक्त चालू असलेला सप्टेंबर महिना, त्यामुळे या महिलांच्या खात्यात सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये जमा होणार आहेत. बघा, आता 1500 रुपये तुमच्या अकाउंटला जमा होणार आहेत लवकरच. त्यामुळे महिलांनी 3000 रुपये ज्यांना मिळाले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये 3000 रुपये लिहून पाठवा. तुम्हाला आता आजपासून सलग 3 दिवस 1500 रुपये जे ते जमा होणार आहेत. पुढे आपण पाहूया. बघा, मग 3500 रुपये कोणाला मिळणार? बघा, 4500 आहे, मिस्टेक आहे या ठिकाणी. 4500 कोणाला मिळणार? ज्या महिलांनी 31 जुलै आधी अर्ज भरता आले नव्हते, ज्या महिलांना तसेच अर्ज भरून देखील मंजूर झाले नव्हते, अशा महिलांच्या खात्यात हे 4500 जमा होणार आहे. बघा, ज्यांचे अर्ज 31 जुलै आधी भरले होते किंवा भरता आले नव्हते, ज्यांनी ऑगस्टमध्ये अर्ज भरलेले आहेत किंवा मंजूर झाले नव्हते, तर त्या महिलांना 4500 रुपये मिळणार आहेत. जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा 3 महिन्यांचे पैसे हे जमा होणार आहेत. त्यामुळे ज्या महिलांचा अर्ज मंजूर होऊन खात्यात एकही रुपया आला नाही आहे, अशा महिलांच्या खात्यात आता 4500 रुपये जमा होणार आहेत. 4500 रुपये जे आहेत ते जमा होणार आहेत. आजपासून सलग 3 दिवस तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे, ज्यांना ज्यांना पैसे आलेले आहेत 3000 रुपये, त्या महिलांनी 3000 रुपये लिहून पाठवा. तुम्हाला आता 1500 रुपये पाठवले जात आहेत. आणि ज्यांना एकही रुपया मिळाला नाही त्यांनी 0 रुपये लिहून पाठवायचे, 0 रुपये तुम्हाला देखील 4500 रुपये आता पाठवले जात आहेत. बघा, ज्या महिन्यात अर्ज त्याच महिन्यात लाभ. ज्या महिला सप्टेंबरमध्ये अर्ज करणार आहेत त्या महिलांना योजनेचा निधी सप्टेंबर महिन्यातच मिळणार आहे. आत्तापर्यंत अर्ज केल्यानंतर जो मंजूर झाल्यावर दुसऱ्या महिन्यात त्याचा लाभ दिला जायचा, मात्र आता सप्टेंबर महिन्याचा लाभ या महिन्याच्या अखेरच्या आधी तुमच्या अकाउंटला DBT करणार आहोत, असे आदिती तटकरे यांनी सांगितले आहे. त्यामुळे महिलांना मोठा दिलासा मिळालेला आहे. आजपासून 3 दिवस तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार आहे. ठीक आहे, आता बघा पुढे महत्त्वाची माहिती. इतक्या महिला ठरल्या लाभार्थी, किती महिला लाभार्थी आहेत? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत जवळपास 2 कोटी 40 लाखांपेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. यामध्ये जुलै महिन्यात अर्ज करणाऱ्या 1 कोटी 7 लाख महिलांना ऑगस्ट महिन्यामध्ये पैसे देण्यात आले. तसेच 31 ऑगस्ट रोजी नागपूरमध्ये एक कार्यक्रम झाला, त्यावेळी तब्बल 52 लाख महिलांना आम्ही या योजनेच्या माध्यमातून लाभ वितरित केला, अशी माहिती देखील माननीय मंत्री अदिती तटकरे यांनी दिली. सप्टेंबर असेल किंवा आतापर्यंत जे काही अर्ज प्राप्त झाले असतील, अर्ज केलेले असतील, अर्ज आलेले असतील, त्या अर्जांची छाननी सुरू आहे, तपासणी सुरू आहे. ती छाननी पूर्ण झाल्यानंतर मला खात्री आहे की 2 कोटींपेक्षा अधिक महिला यासाठी पात्र ठरतील. आमचा प्रयत्न आहे की 2.5 कोटी महिलांना या योजनेचा लाभ द्यायचा, असंही अदिती तटकरे यांनी स्पष्ट केले आहे. त्यामुळे बघा, 2.5 कोटी महिलांना या योजनेचा लाभ जो आहे तो दिला जाणार आहे. त्यामुळे महिलांनी काळजी करायची नाही, तुम्हाला देखील पैसे जे ते त्या ठिकाणी वाटप केले जाणारच आहे. आजपासून सलग 3 दिवस तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये सांगायचं, ज्या ज्या महिलांना 3000 रुपये मिळाले त्यांनी 3000 रुपये लिहून पाठवा. तुम्हाला आता 1500 रुपये पाठवले जात आहेत. आणि ज्यांना एकही रुपया मिळाला नाही त्यांनी 0 रुपये लिहून पाठवा, त्यांना 4500 रुपये या ठिकाणी दिले जातील, ज्यांनी 31 ऑगस्टच्या अगोदर अर्ज केला असेल त्या महिलांना. तर अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती होती. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. लाडकी बहीण योजनेची छोट्यातली छोटी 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 आणि बारीक बारीक अपडेट सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.